नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, सुरेश ज्ञानोबा कुटे गेल्या वर्षभरापासून हे नाव बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील बहुतांश लोकांपर्यंत पोहोचले. एकदम उंचीवर गेलेला एक माणूस, अब्जावधी रुपयांचा टर्न ओव्हर असणारा एक माणूस अचानक डाऊनफॉल होतो आणि जमिनीवर येऊन आपटतो. अशी अवस्था सुरेश कुटे यांची झाली आहे. सुरेश कुटे यांच्या the Kute ग्रुपवर आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीवर साधारणपणे ऑक्टोबर 2023 मध्ये एक इन्कम टॅक्सची रेड पडली आणि तिथून पुढं कुटेंचे कुटाणे हे जगासमोर उघड होऊ लागले. अत्यंत व्हाईट कॉलर आणि एक प्रतिष्ठित चेहरा घेऊन एक उद्योजक म्हणून देशातच नव्हे तर विदेशात आपलं नाव आणि आपली इमेज तयार करणाऱ्या कुटेंचा बुरखा अक्षरशः गेल्या 10 महिन्यात टाराटारा फाटलाय. सुरेश कुटे असतील, अर्चना कुटे असतील, त्यांचे चिरंजीव आर्यन कुटे असतील किंवा यशवंत कुलकर्णी असतील अथवा आशिष पाटोदेकर यांनी केवळ आणि केवळ आपले घरं भरण्याचा आणि ऐश आरामाची जिंदगी जगण्याचा एकमेव कार्यक्रम हा ठेवीदारांच्या पैशावर केला. ठेवीदारांच्या जीवावर कुटेंनी अत्यंत मोठ्या प्रमाणात मजा मारली. एकीकडे विजय मल्ल्या नावाचा माणूस जो केंद्र सरकारला किंवा बँकांना करोडो रुपयांचा, हजारो कोटी रुपयांचा चुना लावून विदेशात पळून गेला, हा एक सेकंड विजय मल्ल्या म्हणायला हरकत नाही. आता या सुरेश कुटे यांच्या विरोधात बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये 30 ते 40 गुन्हे दाखल झालेत. प्रायव्हेट कंप्लेंटची संख्या देखील जवळपास 100-125च्या घरात आहे. असं असताना आणि गेल्या महिनाभरापासून PCRमध्ये असलेल्या कुटे यांनी आता एक नवीन नाटक सुरू केले. त्यांच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये एक रीट याचिका दाखल केली आणि त्या रीट याचिकेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे सगळे गुन्हे क्लब करण्यात यावेत आणि एकाच न्यायालयामध्ये हे गुन्हे वर्ग करून तिथंच ते चालवण्यात यावेत. हे रीट याचिका दाखल करताना कुटेंना थोडीसुद्धा लाज वाटली नाही का? थोडीसुद्धा शरम वाटली नाही का? हजारो कोटी रुपयांचे ठेवीवर जेव्हा त्यांनी दरोडा घातला, अगदी पाणीपुरीवाले असतील, चहाच्या टपरीवाले असतील, पानटपरीवाले असतील, भांडे घासणाऱ्या अनेक महिला आहेत, धुणं धुणाऱ्या अनेक महिला आहेत, अनेक मजूर आहेत, हातगाडी ढकलणारे अनेक व्यापारी आहेत, यांच्या पैशावर कुटेंनी जेव्हा दरोडा घातला तेव्हा त्यांना लाज वाटली नाही का? आज ते उजळ माथ्यानं कोर्टाकडे अशी मागणी करतायत की या सगळ्या केस क्लब कराव्यात आणि एकाच ठिकाणी चालवाव्यात.
कुटेंना हे कळायला पाहिजे की त्यांनी एका व्यक्तीला किंवा एका समूहाला नाही फसवलेलं, त्यांनी जवळपास 6 ते 7 लाख लोकांची फसवणूक केली. प्रत्येकाची रक्कम वेगवेगळी आहे, प्रत्येकाच्या हातात ते पैसे वेगवेगळ्या माध्यमातून आलेले आहेत आणि प्रत्येकाला त्या पैशाच्या जीवावर वेगवेगळ्या कारणांसाठी तो पैसा खर्च करायचा होता. सगळ्यांचे काही एकाच कारणासाठी पैसे जमा झाले नव्हते किंवा सगळ्यांनी त्यांच्याकडे जास्त झालेत म्हणून कुटेंकडे ठेवले नव्हते. प्रत्येकाची अडचण आहे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गरजा आहेत आणि त्यानुसार त्यांनी तो पैसा ठेवला आणि लागेल तेव्हा काढून घेऊ ही त्यांची हिशोब होता. मग कुठे हे असं कसं काय हायकोर्टाला विनंती करू शकतात किंवा रीट करू शकतात की सगळ्या केसेस एकत्र चालवा? ज्या ज्या ठिकाणी जेव्हा ज्या ठेवीदाराला वाटेल त्या त्या ठेवीदाराला गुन्हा दाखल करण्याचा हक्क आहे, लोकशाहीनं तो त्याला हक्क दिलेला आहे. आणि सगळ्या केसेस क्लब करण्याच्या याचिकेमागे कुटेंनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि त्याचसोबत आम्ही ठेवीदारांना देखील सांगू इच्छितो, ज्यांनी गुन्हे दाखल केले त्यांनी यामध्ये त्यांनी जी याचिका दाखल केलेली आहे कुटेंनी त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू व्हावं, त्यामध्ये त्यांनी स्वतः न्यायालयाकडे एक अर्ज करून हे गुन्हे त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गत आणि त्या त्या न्यायालयाअंतर्गत चालवावेत अशीच विनंती न्यायालयाला करणं गरजेचं आहे. जेव्हा अनेक तक्रारी किंवा अनेक अर्ज हे कुटेंच्या विरोधात न्यायालयात सुद्धा दाखल होतील आणि क्लब करण्याला त्याचा विरोध होईल तेव्हा कुटेंना लक्षात येईल की सामूहिक शक्ती काय असते. कशाच्या जीवावर कुटेंची एवढी डेअरिंग वाढली? म्हणजे एक तर तुम्ही लोकांचे पैसे दिलेले नाही, आज आज उद्या उद्या करत करत जवळपास 10 महिने कुटेंनी काढलेले आहेत. आणि या कुटेंकडं सुप्रीम कोर्टाचे वकील लावायला, बिहारचे वकील लावायला, बाहेरच्या राज्यातले वकील आणायला पैसा आहे. मग ठेवीदारांचा पैसा द्यायला पैसा नाहीये का? का केवळ फक्त नाटक करायचं, केवळ हवेतल्या गप्पा मारायच्या, दिशाभूल करायची आणि एकीकडे म्हणायचं की माझी अटक बेकायदेशीर आहे, दुसरीकडे म्हणायचं लोकांनी गुन्हे दाखल करू नयेत आणि तिसरीकडे रीट याचिका दाखल करून सगळे गुन्हे एकाच ठिकाणी चालवावेत, एकाच न्यायालयामध्ये सगळे गुन्हे चालवावेत अशी देखील मागणी करायची. कुठेंना नेमकं करायचंय काय? आणि त्यामुळंच ठेवीदारांनी आता जागरूक झालं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठेवीदाराने त्याची 10 रुपयाची ठेव असो की त्याची 10 कोटी रुपयांची, 100 कोटी रुपयांची ठेव असो, त्यानं पुढे येऊन कुटेंच्या विरोधात अगोदर गुन्हा दाखल केला पाहिजे. कुटेंना प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात फिरवावंच लागेल, तरच कुटे या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी पैसे देण्यासाठी काहीतरी तजवीज करू शकतात. अन्यथा कुटे सध्या आयुष्यारामात जगतायत.
पोलीस कस्टडीमध्ये त्यांना कसलाही त्रास नाहीये. कुटेंची रोज दाढी केलेले तुम्हाला फोटो दिसत असतील. म्हणजे एवढा क्लीन शेव असलेला आरोपी आम्ही आजपर्यंत कधीच पाहिला नाही. आरोपीची दाढी वाढलेली असती, त्याच्या केसाला तेल नसतं. इथं मात्र कुटेंचा ड्रेस रोज प्रेस केलेला असतो, कुटे अगदी छान राहत आहेत. त्यामुळं कुटेंना जर का त्यांच्या केलेल्या कर्माची शिक्षा द्यायची असेल तर एकाच ठिकाणी खटले चालवून जमणार नाही, याची दक्षता ही ठेवीदारांना घेणं गरजेचं आहे. हायकोर्टाला जो निर्णय घ्यायचा तो हायकोर्ट घेईल, पण जेव्हा ठेवीदारांकडून हायकोर्टाकडे या तक्रारी वाढतील तेव्हा हायकोर्टाला देखील पॉझिटिव्हली विचार करावा लागेल, एवढंच आमचं सांगणं आहे. आणि कुटेंना देखील एक सांगणं आहे की या अशा उचापत्या करण्यापेक्षा त्यांनी लोकांना पैसे देणं होत असेल तर सरळ स्पष्ट सांगावं, अन्यथा त्यांनी पैसे उपलब्ध करण्यासाठीचे मार्ग काय आहेत ते तरी पोलीस प्रशासनाला समोर येऊन सांगावं. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.